कोरोना काळात आपण लो- तुम्ही तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय की लोक थेरपी घ्यायचे, लाफ्टर थेरपी घ्यायचे आणि इतकं किती छान वाटत होतं लोकांना हास्यजत्रा लावल्यावर, स्ट्रेस कमी होत होता आणि इतका पीकला गेला तो कार्यक्रम आणि तुम्ही सगळे इतके छान आनंद देतात आम्हा सगळ्यांना, खूप भारी वाटतं ते बघून.
होय, होय. हं, हं.
दादाला किती किस्से, किती लोक येऊन भेटतात, पाया पडतात की तुमच्यामुळे मी आज जिवंत आहे.
किस्से, हो. हम्म.
होय, होय.
हो.
अनेक आत्महत्या थांबलेल्या आहेत आणि म्हणजे आमच्याकडे पत्र आहेत तशी की आत्महत्या आम्ही जाणार होतो करायला,
मी करणार होतो पण मी एक स्किट पाहिलं
हम्म.
असंच आमच्याकडे स्किट बघितलं आणि आमचा निर्णय बदलला.
तुमचं,
हे
डायव्हर्ट झालो.
प्रेम.
हे केवढं गांभीर्याने घेण्या- घेण्याची गोष्ट आहे. आपले इंडियन आर्मी आहेत, त्यातले अनेक जवान, त्यातले लेफ्टनंट आमच्या याच्यावर येऊन गेलेले होते सेटवर, की आमची अख्खी मराठा बटालियन तुमची फॅन आहे आणि आम्ही तिथे लेह लडाखला थंडीत असताना मोबाईलवर आम्ही तुमच्या स्किट्स बघतो आणि हसतो.
हम्म. हम्म.
हे किती मोठा आशीर्वाद आहे मला सांगा देवाचा.
काय पाहिजे अजून?
कुणाला आनंद देतो आम्ही माहिती आहे? ज्यांना मी देवाच्या पुढे मानतो, आज ते देशाचं रक्षण करतायत, ते माझ्यासाठी एखाद्या देवाच्याही पुढे आहेत.
देव. हो. पुढे. हम्म.
त्यांना मी आनंद देतो, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणतो, हे माझ्यासाठी खूप देवाने दिलेला आशीर्वाद आहे.